आज नांदेड येथे भारत राष्ट्र समितीच्या संपूर्ण राज्याच्या पदाधिकाऱ्याची, प्रमुख पदाधिकाऱ्याची बैठक पार पाडली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते भारत राष्ट्र समितीच्या मुख्य आमच्या सुप्रीमोकडून, महाराष्ट्राच्या तेलंगणाच्या सुप्रीमोकडून किंवा मुख्य नेत्याकडून महाराष्ट्राच्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या बाबतीत निवडणुकीत येण्याच्या बाबतीत नकारात्मक भूमिका किंवा येण्याची शक्यता नसल्याची गेली महिनाभर आमच्या सगळ्या सहकाऱ्यांमध्ये चर्चा होती. पण सगळ्या सहकाऱ्यांशी संवाद केल्यानंतर त्यांचं म्हणणं पडलं की काही करून आपण यावेळी महाराष्ट्रातल्या विधानसभा लढल्या पाहिजे. लोकसभेच्या बाबतीत जे काही झालं असेल ते झालं असेल, पण महाराष्ट्रात आपण निवडणुका विधानसभेच्या लढू, कारण महाराष्ट्रात गेल्या वर्षभरात BRSने जे काम केलेलं आहे, अगदी गाव पातळीवर जे काम केलेलं आहे ते सगळ्यात मोठं मशागत झालेली आहे आणि याच्यामध्ये किमान 100-150 जे काही महत्त्वाचे नेते वेगवेगळ्या ठिकाणून आलेले आहेत त्यांची राजकीय त्या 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 क्षेत्रामध्ये एक चांगली ताकद आहे आणि म्हणून आपण एखादी आघाडी करून निवडणुकीत सामोरं जावं या हेतूने आजची ही बैठक बोलावली होती. आणि या बैठकीमध्ये पहिल्यांदा आजचा पहिला निर्णय झाला की महाराष्ट्रातल्या या निवडणुकीसमोर जाताना महाराष्ट्र राज्य समिती हे नामकरण किंवा हे नवीन पक्षाची स्थापना आधी केली या सगळ्यांनी आणि परिवर्तन आघाडी जी काही आता आम्ही तयार केलेली आहे सगळ्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, सगळ्या वेगवेगळ्या समविचारी पक्षाची जुटणाऱ्या या आघाडीसोबत घटक पक्ष म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ. दुसरा विषय आजच्या बैठकीत जो निर्णय झाला तो म्हणजे सर्व जे काही मित्रपक्षांसोबत राज्यामध्ये चर्चा करण्याचे किंवा गटजोड करण्याच्या बाबतीतले जे काही अधिकार आहेत आमच्या MRS पार्टीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांनी जवळपास आज 15 एक लोकांची कार्यसमिती तयार करण्यात आली. त्यामध्ये सगळे अगदी नागपूरपासून ते कोल्हापूरपर्यंत सगळेच पदाधिकारी होते, ते त्यांनी आम्हाला त्याचे अधिकार दिले आणि 5 सप्टेंबरला, उद्याच्या 5 सप्टेंबरला नांदेड येथे परिवर्तन आघाडीच्या वतीनं एक मोठं महाअधिवेशन सगळ्या राज्यभरातलं इथं घेण्याचा निर्णय नांदेडला झाला. असे जवळपास 2-3 निर्णय आजच्या बैठकीमध्ये पार पडले.
प्रस्थापित पक्षांनी दखल घेण्या इतकं प्रचार प्रसार त्या घेण्यामागे माझा किमान जास्तीचा पुढस्पेस आहे. आणि आपल्या पक्षाच्या वतीनं काही अशी त्यांना विनंती केली, नावाची यादी त्यांनी काही महाराष्ट्रामध्ये हो तेलंगणामध्ये अपयश सहकाऱ्यांची बैठक जवळपास 240 समज आणि हां घटक पक्षाचे तिथं स्वाभिमानी आहे, राजू शेट्टी साहेब आहेत, त्यांना पायाखालीच घेण्याचा प्रश्न आहे. हे दोन निर्णय आजच्या बैठकीत आमच्या झाले. गेली वर्ष दीड वर्ष थोडी काही अडचणीने आमची कोंडी झाली होती. झाल्यानंतर जी काही आमची कोंडी झाली होती ते आता शेवटी मांडून ती कोंडी फुटली.